हाय हॅलो नमस्कार. तर मी विद्या तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या विद्या टोपले यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर गाईज, कशा आहात सगळे? बरेच असाल. तर आता बघा, तुम्हाला आता दिसत असेल थंबनेलवरून आणि समजलं असेल का आम्ही कुठे आहेत. तर हा आहे ब्लॉग आजचा हॉस्पिटलचा, कारण की माझ्या मुलीला Diduला आमच्या ॲडमिट केलं आहे, सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. तर म्हटलं ब्लॉग पण करते. मला जसं जमलं ब्लॉग करायला तसं मी ब्लॉग केला आहे. तर ब्लॉग नक्की बघा आणि बघा Shahapurचं हॉस्पिटल कसं आहे आणि आम्हाला किती दिवस Diduला म्हणजे हॉस्पिटलमध्ये ठेवलं. तर हा पहिला दिवस आहे. तर हे आम्ही आता इथे आलो आहे. बघा, आता इथे पप्पा बसलेत, मी इकडे Diduला मांडीवरती घेतलेलं आहे, कारण की सलाईन लावलेले आहे. तर हा पहिला दिवस. बघा, सलाईन तिची अर्धी झाली आणि थोडीच राहिली, ती बंद करतील. आणि ती खूप तर लहान मुलांना असं म्हणजे तिला कफ झालेत नाही, जास्त कफ कमी झाले नाही, त्यामुळे मग ॲडमिट करायला लागलो आहे. आणि मग हा आहे पहिला दिवस आजचा. तरी आहे हॉस्पिटल Shahapurचं सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. तर तिला कफ कमी होण्यासाठी. तर आम्ही ते बघा, मी तिला का म्हणजे असं म्हणजे तिला झोपवली वगैरे. तिचे पप्पा होते खाली, तिला झोळी केलेली, म्हणजे ते झोळी केली आणि तिला झोपवले झोळीमध्ये. तोपर्यंत मी मस्त अंगावर टाकून घेतलं, कारण की ती थोडीफार राहत नाही. ती झोपल्यावर मी पण थोडं अंगावर टाकून घेतलं. आणि ते बघा, बाकीचे पेशंट वगैरे होते. तर हा आहे म्हणजे स्पेशल रूम आहे, तिकडे आहे पोषण, म्हणजे तिकडे कुपोषित मुलांसाठी आहे. आणि आम्ही तिला स्पेशल बघा बसलो आहे. तर नंतर त्यातलं उठल्या दिदी उठली तर, आणि हे बघा दिदू
दाखव ग, हात दाखव Didu.
कशी बघते. ते हाताला सलाईन लावल्यामुळे मी तिला मस्ती करायला जमत नाही, त्यामुळे राहत नव्हती.
अरे Didu, Didu इकडे बघ Didu.
त्यानंतर मग बघा.
बघ आमची विधी बघ, विधी बघ कशी बघते विधी बघ. ए दीदीला काय केलं ग? दीदीला काय केला? ए काय केला? दीदी मोबाईल मध्ये बघ, विधी मोबाईल मध्ये बघ. वा वा, मला चिन केलं मी, मला चिन केलं, मी दवाखान्यात आहे. बोल बोल Didu, Didu बोल बघ. मग मला चिन केलं, सलाईन लावले बाईला आमच्या. हा थांब थांब, हा हा बोल बरं विधी बोल. काय करणार? चिन केलं आता मला असा हात पकडायला लागतो. हे बघा आमच्या Diduला चिन केलं. मी आता पप्पांनी हात पकडला, सलाईन लावले, मग मी रडते. आता मी तुमच्याकडं बघते. बघ बघ बघ, टकलू कसं दिसतं आमचं. टकलू टकलू.
आम्ही दवाखान्यात आहेत, आम्ही दवाखान्यात आहे. छान दिदू. आम्हाला सलाईन लावली, आता का करणार? हे बघ टकलू बाळ, हे बघ टकलू बाळ, ये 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 ये. मोबाईल मध्ये बघतोय.
काय पाहिजे? काय पाहिजे? हा? काय पाहिजे?
बघ तू, बघ तो मोबाईल कडे बघ. ते तू बघ बघ बघ, आवाज दे, आवाज दे, फोनमध्ये आवाज दे, बोल दीदी. आम्ही हॉस्पिटलला आहे, आम्हाला रडू येतं, आबू झालं. मग
बिस्किट नाही तुला खायचे. इथं किडे झाले, किडे किडे झाले एवढे मोठे किडे. असं असं फोडून घालावं लागेल.
सगळे नाही
सांगू सिस्टरला बिस्किट लागते म्हणून? हा? काय काय पोरीला का मी?
दिसतं तुला? दिसतं? बघ बरं.
बस.
मग बोल पटापट बोल. बोल तू, बोल चल, बोल बरं, बोल. कॅमेराला कसं पडशील. नको, तुला मोबाईल जवळ दाखला का तू हात लावतेस ते बघायचं लावून.
नाही नाही.
कशी पोरं जास्त आणतात. कोकोबाई आमची जाई हाताची सलाईन दाखव Didu, Didu दाखव. कॅमेऱ्याची काच टाकून गेला गेला.
व्हिडिओ काढून सिस्टरचे.
इथे करता पण आडवी काढते ब्लॉक करायचं.
अच्छा ते.